मोशीच्या या प्रदर्शनामध्ये अनेक जण गटागटाने हे प्रदर्शन पाहण्यासाठी येत आहेत. अहमदनगर जिल्ह्यातल्या वडाळा भैरोबाचा vision agrotech हा गट असाच हे प्रदर्शन पाहण्यासाठी आलेला आहे. आपण त्यांच्याबरोबर बोलून जाणून घेऊया त्यांना हे प्रदर्शन कसं वाटलं, त्यांचे उद्दिष्ट काय आहेत, काय तुम्हाला नक्की वाटलं हे प्रदर्शन?
हे प्रदर्शन बघत असताना आम्हाला खूप काही नवीन गोष्टी शिकायला भेटल्या. त्यामध्ये आता नवीन तंत्रज्ञान, आता तसंच आम्ही आमच्या गटामार्फत जे कृषी दालन करतोय त्या कृषी दालनासाठी जे लागणारे काही इन्स्ट्रुमेंट आहेत तिथे नवीन नवीन टेक्नॉलॉजी ते आम्हाला इथे बघायला मिळाली. त्यामुळे हे बघून आम्हाला खूपच आनंद झालेला आहे आणि आम्ही हा भविष्यात याचा वापर करणार आहे.
हो, तुम्ही कृषी दालनासंबंधी बोलत होता मग
हा, कृषी दालनामध्ये आम्ही असं करणार आहे की शेतकऱ्यांना आम्ही एकत्रितरित्या गटामार्फत सगळे कृषी दालनात सगळ्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट, सगळे खाद्य वगैरे सगळे जे पशुपालनासाठी लागतं, शेती संदर्भातले बी बियाणे हे सगळे आम्ही गटामार्फत देणार आहेत आमचे कृषी.
देणार आहे,
यामध्ये फ्युचरमध्ये आम्ही सगळे <clears throat> म्हणजे शेतकऱ्यांचं नवीन नवीन मॉल वगैरे ही सिस्टीम त्यामधून राबवणार.
राबवणार आहे. तुम्ही डेअरी संबंधात दूध कलेक्शन पण करता ना, काय तुम्हाला तुमचं काय तुमचा काय अनुभव आहे आणि काय तुम्ही करणार आहे?
दूध संकलनामध्ये आम्ही जे वेगवेगळे आम्हाला जनावरांचे खाद्य वगैरे, तसेच गायांचे प्रकार वगैरे, तर दूध संकलनासाठी लागणारे मशिनरी वगैरे इथं चांगल्या पद्धतीच्या वेळे योग्य त्यांनी सांगितले, माहिती आम्हाला एकदम योग्य म पद्धतीने मिळाली.
म्हणजे रिझनेबल वाटलं, किफायतशीर आहे का रेट?
हो, एकदम व्यवस्थित.
म्हणजे इथनं खरेदी करावे असे आहेत आहेत ना?
हो, आहेत ना.
बरं, आपल्याबरोबर बी एस सी ॲग्री झालेला याच गटातला एक मुलगा पण आहे. नाव काय आणि तुला तुला काय वाटलं हे प्रदर्शन पाहून?
मी मोठे सुहास. हे प्रदर्शन बघण्यासाठी यासाठी आलो की इथे नवीन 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 तंत्रज्ञान आहे शेती संदर्भात, ते शेतीमध्ये वापरायचे कसे याची प्रात्यक्षिक इथं बघायला मिळाले आणि याचा भविष्यात नक्कीच आम्ही शेतीमध्ये वापर करू आणि उत्पादन आमचं शेतीच बिझनेस असल्यामुळे आम्ही याच्यात फायदा करणारच आहोत.
बरं बरं, तुम्ही पण प्रदर्शन पाहिलं, तुला काय वाटलं?
हे जे नवीन नवीन तंत्रज्ञान घेणार आम्ही आणि त्याचा तिकडे उपयोग करणार.
हां,
त्याच
नवीन नवीन तंत्रज्ञान, पण काय नवीन तंत्रज्ञान म्हणजे नक्की काय, एक्झॅक्ट काय?
आणि आता इथं काय आम्ही इथं पाहिलं गायचं धारी गाड्याचं मशीन शिवाय असे वेगवेगळे बरंच काही इथं परत याचं परत आपलं पॉली हाऊस असे प्रकल्प आम्ही तिकडे राबवणार आहे. तिकडे स्वतः आम्ही व्यक्ती करणार आहोत. आहे ठिबक आहे, परत असं हे सगळे
बरं, तुम्ही उद्दिष्टाबद्दल काय सांगाल? तुमच्या बचत गटाचे खास उद्दिष्ट, तुमच्या हा जो ग्रुप आहे सामूहिक शेतीसाठी, मला वाटतं खरीप आणि रब्बी हंगामातले दोन्ही पिकं तुम्ही घेता, तर मग पुढचं उद्दिष्ट काय?
तर आमचं उद्दिष्ट काय आहे, तर आता आम्ही जे वीस जण आहेत तर आम्ही प्रत्येकी दहा दहा गुंठ्याचे प्लॉट घेणार आणि त्या प्लॉटमधून जो भाजीपाला येणार तर तो का आम्ही एकत्रितरित्या बाहेर पाठवणार, म्हणजे बाहेर गावी असे नगर बिगर असे शेतका शेतकऱ्यांपासून ग्राहकापर्यंत
शेतकऱ्यापासून तर ग्राहक
डायरेक्ट.
शक्यतो, म्हणजे भाजीमध्ये अडचणी ज्या येतात ग्राहकाला ग्राहकाला ती अडचण येणार नाही आणि आम्ही वैयक्तिक आमचं मार्केटिंग करणार,
व्यापारी मार्केटिंग
या नावाने मार्केटिंग करणार सर.
Vision agrotech या गटाच्या नावाने मार्केटिंग करणार.
ठीक करणार. पण मग एफ डी I सारखा मुद्दा आला, नवीन वॉलमार्ट सारखे मोठे मॉल आले, तर त्याला तुमचं माल देणार डायरेक्ट?
हो, कधी पण.
हो,
आमची काहीच अडचण नाही, म्हणजे आम्ही ग्राहकासाठी एनी टाइम कधी तयार आहे.
नाही, आणि एक मिनिट, एफ डी I कसं आहे आता, ती त्यांची मधली ही एक व्यापारी संस्थाच झालेली आहे. तर आम्ही काय ठरवलेलं आहे की यामध्ये शेतकऱ्यांचा फायदा झाला. शेतकरी एवढे कष्ट करतात, त्यामध्ये कष्ट केल्यानंतर ते सगळं व्यापाऱ्यांना ते सगळं कमिशन जातं आणि ग्राहकांना तर ते महागच जातं. ग्राहकांचं म्हणणं आहे एवढं शेती सगळं सगळं पाण्यामुळं याच्या त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी महाग आहेत, पण तसं काही नाही, हे व्यापारी लोकांमध्ये हे सगळे हे करतात, त्याचा हस्तक्षेप केल्यामुळं ते ग्राहकांना महाग जातं. तेच आम्ही आता शेतकऱ्यां थ्रू डायरेक्ट कस्टमरकडे जर गेलो तर त्यामध्ये आम्हाला पण परवडेल, आम्हाला पण चांगला भाव भेटेल, तसंच ग्राहकांना पण चांगल्या प्रकारचे.
ते ग्राहक.
आता आम्ही सेंद्रिय खत पद्धतीने आम्ही सगळे सेंद्रिय खताचा वापर करून थेट ग्राहकापर्यंत भाजीपाल्याचं आम्ही विक्री करणार आहे. त्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांना सगळं समजून सांगणार की हा आमचं सगळं जे भाजीपाला आहे ते सेंद्रिय खतापासून आहे, आरोग्यासाठी उपयोगी आहे. त्यामुळे याचं तुम्हाला इन सगळ्या फ्युचरमध्ये त्याचं आरोग्यदायक, तुमचं जीवनसुद्धा आरोग्यदायक दायक राहील.
सेंद्रिय पद्धतीची शेती करून आम्ही सामूहिक शेती करणार आणि ग्राहकाभिमुख मार्केट तयार करणार, असं या vision agrotech गटाचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकरसह Rahul Viladkar, Moshi, Bharat for India.